जल्ला माझा स्वभाव आहे लाजरा, मला काय पण पटकन कोणत्याशी बोलता येत नाही. मला नाना पाटेकर जाम आवडतात, जाम म्हणजे जाम. विलास मोहिते, हा मी कमेंटमध्ये वाचलंय नाव. चला चला, thank you. हां, तिथं ना मानवी जीवनाशी संबंधित सगळ्या गोष्टी, तर एक तो पूर्ण चक्र एकाच ठिकाणी असतं. कारिंद शिजवलं आहे. नमस्कार मंडळीनू, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समाजले सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता मी निघाले कामावर. आज कामाचा 16वा दिवस. सकाळचं 6:15 वाजलेले आहेत, कारण आपल्याला आज लवकर जायचं आहे. दादाची लवकरची शिफ्ट आहे. मग आता निघाला आहे मस्तपैकी. आत्तासा उजाडतंय बघा, त्याला दाखवतो तुम्हाला. हा बघा, काल आलेला त्याच वाटेनं आज आलाय. मधला आज उजाडताना बघूया कसं वाटतंय. बरं, मी शांत राहतो, तुम्ही पक्ष्यांचा आवाज ऐका. ही समोर दोन उंच अशी सुरूच्या झाडासारखी दोन झाडं आहेत ना, ती कोकमीची झाडं आहेत, कोकम. अशी 3-4 झाडं आहेत मोठी, ती अख्ख्या भावकीला कोकम पुरतात एवढी आहेत. आणि ती लई जुनी आहेत, म्हणजे माझ्या तर जन्माच्या आधीपासून आहेत, पण त्याच्या पण आधी लई जुनी आहेत. तर आता कोकमाच्या सीझनला त्या कोकमीचं तुम्हाला दाखवीन, त्याला लई टाईम आहे. त्याच्या आधी दिवाळीत जरा गावात बिवात सगळा सुकला, वाटा साफ झाल्या, कारण जाऊन दाखवीन तुम्हाला. हां, आता कुठं उगवू, चला या कालच्याच वाटण आता परत. दादांच्या कुत्र्याला माझा पायरव लागला तेव्हा वाटतोय. या वडावर लय पाखरं असतं ना, तर बघा वांदर पण आहे, दिसला काय? बसलाय गपचीप. ओ चला, हा झाडाबिडा सगळी पाखरा बिकरा दाखवतो, झाडाबिडा सगळी दाखवतो. दा दिसला तो, दाखवला.
चला, आपण आलेला बायच्या आंब्याशी, आता डायरेक्ट रस्त्यावर बोलू. बायचा आंबा इथं बायचा आंबा असा मी ना सारखा का म्हणता माहिती आहे तुम्हाला, त्याला दाखवतो आज. ह्या रस्त्याच्या इथं त्याचा <laughs> बुंदा असेल अजून, मोठा आंब्याचं झाड होता आणि एक नंबर गोड बारीक होता. हा जो ठेवलेला आहे ना सर्व काला काला फांद्या बिंद्या, इथं बुंदा होता, मोठा आंबा होता एकदम, ह्या आंब्यापेक्षा मोठा. त्याचं नाव होता बायचा आंबा. म्हणजे ज्यांचा आंबा आहे ना खालच्या रम्यादांच्या घरातल्यांचा, त्यांच्या घरात कोणतरी आजी होती, तिला बाय म्हणत का काय वाटतं, म्हणून तो बायचा आंबा असा होता. मस्त होता पण गोड एकदम. एवढा भारी वाटतं ना पाखरांचा आवाज ऐकायला, खरं सांगता तुम्हाला मंडळीनू, एकदम म्हणजे एकदम भारी. सगळीकडं नुसती पाखरात चिवचिवाट किलबिलाट चालू आहे. मस्त वाटतं पण एवढा फील भारी वाटतं ना, खतरनाक. बरा, काल जो मी विषय बोललो म्हणजे शिक्षणाबद्दल वगैरे, मी कुठं कुठं राहिला वगैरे सांगितलं, तर त्याच्यात मी ITIला होतो ना राहायला, रानवी घरटवाडी गावात वेलदूरच्या. तर त्या वेलदूर गावाबद्दल मला ना लय भारी वाटतं पहिल्यापासून, म्हणून आज थोडा बोलायचं आहे. म्हणजे ITIला मी ॲडमिशन घेतल्यानंतर माझी राहायची सोय झाली होती तिथं. आमचे भावोजी आहेत अनंत पवार म्हणून, म्हणजे इथं माझ्या बाजूला विलाजाचं घर आहे ना, त्यांची बहीण दिलेली त्यांना तिकडं, ते अनंत पवार माझे भाऊजी. तर मी त्यांच्याकडे राहायला होता एक वर्ष ITIला शिकत असताना. तर त्यावेळेला आता त्यांची बाईक होती आणि तर तिथंच कंपनी आहे ना RGPPL, तिकडं कामाला. तर रविवारचं वगैरे बाईकवरनं मला फिरायला मिळायचा. गावात कसं त्यावेळेला मी गणपतीच्या टायमाला पण तिकडंच होता, इकडं फक्त 1.5 दिवसासाठीच आला होता, कारण त्यावेळेला आमचा गणपती 1.5 दिवसाचा असायचा, आता गौरीपर्यंत असतो. तर मग नंतर मी तिकडं नाचाय बिचायला, तिकडं गोकुळ अष्टमीला किंवा गोपाळकाल्याला एवढी धमाल केली होती मी एक वर्ष, म्हणजे त्यांच्या वाडीप्रतलाच मुलगा ह्याप्रमाणे मी त्यांच्यासोबत राहिलो. त्या तिथल्या सर्व दादानी पण तसाच मला सोबत घेतला पहिल्यापासून. आणि ढोलकी वाजवायची आवड, त्यामुळं त्यांच्या ढोलकी वाजवायला असायचो मी, नाचायला वगैरे.
आणि मेन काय, तिथं खाडीजवळ आहे ना वेलदूर गावात, वाशिष्ठी नदीची खाडी, त्याला दाभोलची खाडी बोलतात ना, हां. तर त्या खाडीवर दररोज संध्याकाळी एकदम ताजी फ्रेश मच्छी येते बोटीतनं, ती डायरेक्ट विकत तिथं होलसेलवर. तर भाऊजी रविवारची आम्हाला बाईकवरनं घेऊन डायरेक्ट जेटीवर जायचं. तर मला तिकडं समुद्र, जेटी, खाडी बघायला मिळायची आणि एकदम ताजी तडपडीत मच्छी हो, आणि पाहिजे ती व्हरायटी. तर भाऊजी पण एकदम शौकीन होते, तर कधी पण ते एकदम भारीतलेच आणायचे, म्हणजे सुरमई वगैरे असे असतात ना, जे गावाकडं आम्ही कधी सहसा नाही खाल्ले, कारण गावाकडं कसा पाटी घेऊन मच्छीवाले ताई येतात, त्या काय जे नॉर्मल घेणार आहेत बाबा, कोण बांगडा घेतोय, कोण ढोमे घेतोय किंवा दुसरा काय असं सौंदाडी वगैरे अशी छोटी छोटी मच्छी किंवा गेदर. जास्त इकडं जास्तीत जास्त मोठा म्हणजे गेदर, पण तिकडं तसं नाही. तिकडं जवळ असल्यामुळं भाऊजी एकदम भारीतलं आणत. तर माझी खाय प्यायची जाम भारी, म्हणजे मच्छी असल्यावर मला दोन घास जास्तच खातो मी नेहमी. तर एक भारी वाटायचा मला. त्याच्यानंतर वाडीतल्यांबरोबर क्रिकेट खेळायला मी तिकडे जायचं. तर मी पहिल्यांदा ओव्हरआर्म क्रिकेट खेळायला तिथं शिकला. तर इकडं आपलं असं डोंगरात घरं आणि तोंड बारीक बारीक, त्यामुळे इथं आम्हाला अंडरआर्म क्रिकेटच माहिती फक्त. ओव्हरआर्म क्रिकेट पहिल्यांदा मी तिथं शिकला आणि तिथं मी बॉलिंग टाकायला शिकला. आणि बॅटिंग मला येत नाही ओव्हरआर्मची, कारण बॉल खेळायला घाबरतो मी, कुठं पण लागेल म्हणून. बॉलिंग मात्र अगदी मस्त, अशी कमी स्पीडमध्ये पण चांगली करतो मी बॉलिंग. मुंबईत पण नंतर डोंबिवलीत वगैरे भरपूर ओव्हरआर्म क्रिकेट खेळला मी. तर तिथं एक जागा आहे वेलदूर गावात, जिथं राहायला होतो तिथं, ती जागा मला स्पेशल तुम्हाला सांगायची आहे म्हणून मी हा विषय काढला आहे, की अशा खूप कमी जागा असतात, गावात असतात किंवा शहरात पण आहेत. तिथं ना मानवी जीवनाशी संबंधित सगळ्या गोष्टी, तर एक तो पूर्ण चक्र एकाच ठिकाणी असतं. म्हणजे आता तिथं कसा सीन आहे बघा, घरटवाडीतली घरापासून एक 5-6 मिनटं चालत जाता येईल एवढ्या अंतरावर ना, एका ठिकाणी सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे बघा, आता घराटवाडीतला समजा घरात माणसाचा जन्म झाला, त्याच्यानंतर त्याचं पहिलं काय बालपण, खेळणं बागडणं किंवा शाळा शिक्षण, तर त्या ठिकाणी ना त्यांची मराठी शाळा आहे त्या तिथं. त्याच्यानंतर तो लहानाचा अगदी किशोरवयीन होईपर्यंत खेळणं मिळणं, मग तिथं त्यांचं क्रिकेटचं मैदान आहे. तिथं त्या मैदानावर दरवर्षी त्यांची पंचक्रोशीची टुर्नामेंट होते किंवा वाडीतली दर रविवारी पोरा तिथं खेळायला असतात. त्याच्यानंतर काय मग आपा लग्नकार्य किंवा एखादं सगळी आयुष्यातली देवाची कामं वगैरे सगळं, मग ग्रामदेवतेचं मंदिर पण त्याच ठिकाणी आहे. आणि त्याच्यानंतर सगळं आयुष्य जगलं, आयुष्याची सगळी मजा सुख दुःख सगळं भोगून झाला का मग मोक्ष म्हणजे शेवट, तर ते स्मशानभूमी पण तिथंच आहे. आणि असं नाही की बाबा इथं एक आहे, थोड्या अंतरावर पुढे एक आहे, तिकडे, असं नाही, एकाच ठिकाणी अगदी जवळ. म्हणजे तुम्हाला पूर्ण असं लांब नजर टाकायची गरज पण नाही, अगदी लागून आहेत. म्हणजे एक शाळा, शाळेच्या जस्ट बाजूलाच मंदिर, मंदिराच्या थोडासा असं पुढं लगेच स्मशानभूमी, डाव्या बाजूलाच हे खेळायचं मंदिर. तर मी आता ITI झाल्यानंतर गेलोच नव्हतो. जवळजवळ 10 वर्षानंतर मला वाटतं मी लॉकडाऊनमध्ये त्यांच्याकडे गेला होता. त्याच्यानंतर परत 5-6 वर्ष झाली गेलोच नाही. तर आता हा व्हिडिओ वगैरे बनवतो आणि माझं मेन उद्देश हाच आहे की मला पूर्ण जग फिरायला नाही मिळणार तर नाही, पण माझा कोकण, पुरा कोकण पण नाही, माझ्या गुहागर तालुक्यातली काय 80-85 गावं आहेत ती तरी मला फिरायची आहेत. ते नोकरीतून नाही मिळत, एकच सुट्टी असते, पण भविष्यात किंवा असं सुट्टी असेल किंवा कामानिमित्त जाईन तर असे एक एक गाव मी दाखवणार. मला पण बघायला मिळतील व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला पण मिळतील. तर हे नातेवाईक आहे त्यामुळे त्या कधी ना कधी त्यांच्याकडे जाणं होतंच. शक्यतो ह्या दिवाळीच्या सुट्टीतच जाईन. तर ती वेलदूरची खाडी आणि ती जी जागा आहे जिथं 4 ह्या 5 गोष्टी एकत्र आहेत मानवी जीवनाशी पूर्ण ते सायकल, तर हे तुम्हाला नक्की दाखवेन. आणि मुंबईत पण अशी एका ठिकाणी मला माहिती आहे की या गोष्टी आहेत, ती म्हणजे डोंबिवलीत. म्हणजे डोंबिवलीत मी किती 2012पासनं 17-18पर्यंत, म्हणजे एक सात, परत 22पासून 23-24पर्यंत होतो लग्न होईपर्यंत. म्हणजे जवळजवळ 10 वर्ष, म्हणजे जी काय 12 वर्ष मी मुंबईत राहिलो असेल तिथली जवळजवळ 10 वर्ष मी डोंबिवलीत राहिला आहे. तर डोंबिवलीत वेस्टला जेव्हा मी राहत होतो, ईस्टला पण राहिलो आहे भरपूर वर्ष, वेस्टला जेव्हा राहत होतो तेव्हा राजूनगरमधनं पुढं खाडीवर जातात बघा, कुंभार खानपाडा, गणेश घाट बोलतात, तर ती एक जागा मला स्पेशल मनात राहिली माझ्या. म्हणजे मुंबईतल्या काही गोष्टी आहे, जागा आहेत एक दोन ज्या आठवणीत राहणार, त्याच्यापैकी एक ही आहे. थांबा, हात दुखला. हां, तर मुंबईत त्या अशा स्पेशल जागांपैकी एक आहे की तिथं एक तर खाडी आहे, खाडीला वरच क्रिकेटचं मैदान आहे, तिथं क्रिकेटच्या टुर्नामेंट, जिल्हास्तरीय कबड्डीच्या पण टुर्नामेंट होतात. मी स्वतः बघायला गेलेलो होतो, ठाणे जिल्हा लिमिटेड असा. मग त्याच्यानंतर खो खोच्या पण झाल्या होत्या, माझे रील पण असतील काय. हां, बॉक्स अँड ड्रमच्या क्रिकेट होतात, ओरमच्या पण होतात. त्याच्यानंतर तिथं ट्रेनिंग हे आपला हे जे क्रिकेटर्स असतात ना त्याचं स्पेशल ट्रेनिंग, तर ते तिथं कॅम्प लागलेले असतात दररोज ट्रेनिंगला पोरं मुलं येतात तिथं. अजून हां, तर तिथं खाडी आहे, मैदान आहे, तिथं राहायची वस्ती पण जवळ आहे, चाळी पण आहेत, बिल्डिंग पण आहेत, आणि तिथं मंदिर पण आहे, आणि तिथं लागून स्मशानभूमी पण आहे. तर ही अशा ज्या गोष्टी असतात ना, म्हणजे ते माझ्या लगेच मनात अशा भरतात. मी थोडा असा म्हणजे पहिल्यापासून नाटकाची आवड असल्यामुळं माझे असे जीवनाशी संबंधित विचार जरा वेगळे आहेत. असो, मला नाना पाटेकर जाम आवडतात, जाम म्हणजे जाम, येडा आहे मी त्यांच्या ॲक्टिंगच्या बाबतीत, म्हणजे फॅन जाम. आणि मी जेव्हापासनं हे व्हिडिओ चॅनल बिनल सुरू करायला लागलो लॉकडाऊनमध्ये आणि त्याच्यानंतर जेव्हा मी मुंबईत जाऊन नाटकाचा ग्रुप बीप जॉईन केला तेव्हापासून मला ॲक्टर म्हणून फक्त नाना पाटेकरच आवडतात. बाकी स्टाईल म्हणून मी धनुषचा मारी एक कॅरेक्टर मला आवडतो आणि सयाजी शिंदेंचा सखाराम बाइंडर आणि शूलमधला तो काय त्या कॅरेक्टरचं नाव, त्याने UPवाला एक कॅरेक्टर केलं नाही, मनोज वाजपेयी त्याच्यात इन्स्पेक्टर असतो, रवीना टंडन आहे, हां तो बच्चू यादव. हां, तर हे तीन कलाकार माझ्यावर खूप इम्पॅक्ट करतात. त्याच्यात नाना पाटेकर तर सर्वात टॉप. ठीक आहे, चला आता बरं एक विषय अजून, मला ना असा बोलायला आवडतं पण ना मला सगळ्या बाकी असा विषयांबद्दल काही नॉलेज नाही. जसं तुम्ही मला राजकारणाबद्दल विचारा, मला त्यातलं काही कळत नाही. किंवा एखादी कंपनी, व्यवसाय किंवा मोबाईलची कुठची कंपनी, गाडीची कुठची कंपनी, मला काही नाही. मला तुम्ही ह्या निसर्गाबद्दल विचारा, शेतीबद्दल, तुम्ही मला जगाच्या काय म्हणतात त्याला इतिहास किंवा भूगोलाबद्दल थोडीफार मला वाचन किंवा असं व्हिडिओतून आवडून आज हाय माहिती. अजून तुम्ही जास्त सगळ्यात मला जर बोलता येईल तर मनोरंजन विश्व म्हणजे फिल्म इंडस्ट्रीतला कोणताही विभाग, त्यातली काय किस्से वगैरे, क्रिकेट विश्व आणि हे आपली गावचं लाईफ. तर तुम्ही कमेंटमध्ये मला सुचवू शकता, बाबा ह्याच्यावर बोल, ह्याच्यावर बोल, जमेल तसं बोलेन. मला काय असं मोठं ज्ञान नाही, पण जी काही माहिती आहे मी कुठे वाचली असेल किंवा कोणाकडनं ऐकली असेल ती फक्त शेअर करीत जाईन. म्हणजे तसं मला बोलायला नवीन विषय गावतील. नाहीतर मग काय होणार, माझ्याकडे बोलायला काय येत नाही, तर मग मी हाच बोलणार का उठलो, आज इतवा दिवस आहे, आज एवढा दिवस आहे, इथं पोचला, फाट्यावर पोचला, घरात आला, मग ते तुम्हाला पण दररोज दररोज आवडणार नाही. ठीक आहे, चला आता अंकुशदाच्या वाडीत पोचतो. हा बघा अंकुशदाच्या वाडीचा नजारा. तर मंडळीनो, आता वातावरण पावसाचं झालेलं आहे आणि आता सचिन दादा बाहेर आला होता, तर म्हणाला का आपल्याला तिकडच्या साहेबांचा फोन आला, जरा उशिरा निघायचा आहे अर्धा तास. तर मग आम्ही निर्णय घेतलेला का इथं उभा राहण्यापेक्षा आम्ही आता मागणं सुनील दादा येतो त्याच्या गाडीन पुढच्या सल्पेवाडीत जाऊ आणि सल्पेवाडीत आपल्या श्री साई मंदिर आहे तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सुनील दादा आलेला आहे, चला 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 चला. Stop stop stop.
हे आम्हाला सलपेवाडीत सोड ना, सलपेवाडीत.
हा हा, चला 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 चला. सुनील दादाच्या गाडीतून प्रवास सुरू झालेला आहे आज. बरं सुनील दा, तुम्ही कुणीकडे जाता या सर्वांना घेऊन, ताई माई अक्काना?
सल्पेवाडीत चाललोय.
हा,
आता फिरायला जाणार आहे लोक सर्व, म्हणजे देवदर्शनला जाणार आहे.
तर तू हे ना सल्पेवाडीपर्यंत सोडतोयस आणि तिथनं काय ते ट्रेनची बस आहे?
सल्पेवाडी पण सोडणार आहे. त्यांची बस आहे.
अच्छा अच्छा, कुठं कुठं चालले देवदर्शनाला?
देवदर्शनाला लांब लांब जाणार आहे, इकडे ह्या साईडला चिपळूणला, परत शारदा देवी, भरपूर.
अच्छा, भरपूर लांब, भरपूर आहे मग.
हा, परत म्हणजे देवींच्या बरोबर भरपूर दर्शन घेणार आहे.
हा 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 हा, ठीक आहे, नवरात्री निमित्त सर्व देवींचं दर्शन.
हा, नवरात्री देवाचं.
वा, छान.
वहिनीला
डाळ भात, भाजी चपाती.
मंडळीनो, वाडीतले सर्व ताई माई चालल्या देवींच्या दर्शनाला आणि आम्ही या सल्पेवाडीत आता उतरू आणि तुम्हाला साईबाबांचं दर्शन देऊ आज. आता असंच आपल्याला एक एक दिवस फिरून कुठं चान्स मिळेल तसं दाखवायला. हा गणपती मंदिर आहे आपल्या ब्राह्मणवाडीतला.
भाजी पण नाही
सेपरेट सुट्टीच्या दिवशी कुठं बाहेर जायला मिळेल असं सांगता येत नाही, तरी पण जाऊ. तर हा असा चान्स मारायला आपल्याला हवा.
एवढं वाटतं पाच.
होय, जो वाजल्यावर कधी पटकन उजाडतं कळत पण नाही. आमच्याकडे पण 5 वाजता उठतात आणि लगेच 6 वाजतात कधीच.
मला उठवाय सांगितली होती तरी 5 वाजता उठवली. पण आली नाही, पाचच्या नंतर झाली. बाहेर
धासऱ्यात आहे, धासऱ्यातला ढोव. आता का पाणी कमी झाला.
लवकर उठले, ती लवकर उठायला माझी उठे ती लवकर उठा.
सत्री आणली.
माझी बाई तुमच्या पिशवीत ठेवा. ती नाही.
मी बाहेर काढला.
माझी सत्री नाही, पण मला सत्री
माझी
होय गं.
पावसाचे दिवस
बाहेर पडताना देवळाजवळ
पूर्ण पाऊस म्हणजे भरपूर असतो.
हो.
उन्हाची वाट बघता का उन्हाची वाट बघता वाय मला फुलाचा घाली.
काय
लहान वेळ कधी झाली ना?
पण ती लहान वेळची म्हटली ना तर दिवसभर पाऊस लागणार आहे.
तुला वेळाची मागता लहान वेळ कधी झाली मग पावसाची वाट बघताय.
तू जाऊन तुला वाट बघू मला काय माझ्या हातात आहे जाऊन.
माझी
हे आपल्याला इथे यायचं आहे. हा स्टॉप आलाय, स्टॉप आलाय.
उतरा.
हा तर मंडळीनू, आम्ही आता सुनील दादाच्या गाडीतनं उतरलेला आणि आता आपल्या चिंद्रवळे गावातल्या सल्पेवाडीत उभा आहोत. हा समोर तुम्हाला दिसतोय सल्पेवाडीतला श्री साईबाबा मंदिर.
नाही, नक्की नाही, भाडं असेल तेव्हा. Tata, bye bye.
चला टाटा, पुढचा प्रवास सुरू झाला.
चला. होय.
हा
तुला व्हिडिओ चांगला भेटला.
होय, अगदी पद्धतशीर सेपरेट सल्पेवाडी 15-16 मिनिटाचा व्हिडिओ काढला तो. मंडळीनू, तो व्हिडिओ आपण सेपरेट पोस्ट करू आजच्या ब्लॉग नंतर उद्याला, तर तो पूर्ण व्हिडिओ बघा नक्की. हा सल्पेवाडी, चिंद्रवळे सल्पेवाडी म्हणून असं टायटल देऊ, साईबाबा मंदिर दर्शन असं आपण टायटल देऊन तो सेपरेट अपलोड करू. आज काय नाझील भाऊचा वाढदिवस आहे का काय? रस्त्यान कसा रस्ता दाखवायला व्हिडिओमध्ये निस्ता रिकामी रस्ता बरोबर नाही. एसटी दिसली का कसा रस्त्याला शोभा येते, म्हणून मी रस्त्यात पहिले एसटी शोधता, दिसली का लगेच शूट करता. कशी वाटली माझी आयडिया?
कोण आला?
दमने वाला.
तुम्ही थांबला नसता, बुरा आहे वाटतं. आता Mini बसवाला पण
VIP.
काय करू शकत नाही.
काय हॉर्न देऊन पण ते काय हलण्यातले नाहीत ना. वन वे करून टाकली.
बस सचिन.
रुकतो मैं, गाड़ी पीछे.
मंडळीनू, हा बघा आता सुटलाय कामावरनं. संध्याकाळचं 6 वाजून 50 मिनिटं झालेत आणि पाऊस पण.
6 वाजून गेले.
हा नाही, 6:50 नाही, 5:50, माफ करा, टायमाकडे लक्ष नाही.
मी घाबरलो इथे.
अंकुश दादा घाबरला मी 6:50 बोलल्याबरोबर.
अरे म्हटलं सचिन त्याला उशीर झाला मग भरपूर मग.
हां, तर 5:50 झालेत आणि पावसान मस्त कालोख केला नाही आणि मस्त रोमॅन्टिक मूडमध्ये रिमझिम रिमझिम लागतोय पाऊस. मागनं गाडी येते बाबा, बाजूला होता, चिखलाचा रस्ता आहे. चला, दोन वाक्य बोलपर्यंत गेटवरनं हायवेवर पोचलेलो आपण. ओला चिंब रस्ता, त्याच्यावरनं एक रिक्षा आणि कार, अरे कारने ओव्हरटेक केलेला आहे रिक्षाला. पण मला वाटतं काय माहिती आहे, अशा जंगलातल्या रस्त्यांना फास्ट जाऊन रस्ता पटकन संपवण्यापेक्षा हळूहळू जायचं आणि त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या मस्त निसर्गाची मजा घ्यायची, सौंदर्याची. ट्रकवाला बघा, आमचा सचिन दादा तर ये तोपर्यंत राहता वाट बघित. ठीक आहे, प्रवासाची मजा घ्यायची. शेवटला पोचल्यावर काय प्रवास संपणारच आहे, त्यामुळे प्रवासाची मजा घ्यायची. चला मंडळींनो, हे आपले दादा आहेत, आपले व्हिडिओ नेहमी बघतात आम्हाला आणि इथं शांताई रिसॉर्टमध्ये कामाला.
शांत येते, शांत येते. तो मॅनेजर आहे सर.
अच्छा, हे मॅनेजर साहेब आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आणि हां, आमचे व्हिडिओ रेग्युलर बघतात, आम्हाला कमेंट वगैरे करतात आणि इथं येऊन दररोज आम्हाला भेटले, बघितल्यानंतर आम्हाला बाईक थांबवून आमच्याशी बोलतात. Thank you दादा. तुमचं नाव दादा?
ओके ओके माझं विलास मोहिते.
विलास मोहिते. हा, मी कमेंटमध्ये वाचलंय नाव. चला चला, thank you.
Okay okay.
हां,
हे कधी हा बघायला कधी मिळेल मला?
असाच सपोर्ट असू द्या.
व्हिडिओ आजचा घरी गेल्यावर रात्री 10च्या दरम्यान मी अपलोड करतो, म्हणजे उद्या सकाळी तुम्हाला मिळेल बघायला. हां, चला चला.
चला का. हा.
हां हां.
बघा मंडळीनू, तुमचा बाबू दादा फेमस झालेला आहे, सगळं वळखायला लागलं. लय भारी वाटतो, लय भारी. माणसाला चार लोक ओळखतात, हा माणसासाठी खऱ्या अर्थानं आनंद देणारी गोष्ट आहे. पैसा कमवून चार भिंतीच्या आत त्याच्या बाहेर कोण ओळखीत नसेल तर त्याला काय अर्थ नाही. म्हणजे पैसा कमवू नका असा मी तुम्हाला <laughs> मेसेज देत नाही. पैसा व्यवहाराला लागतोच, आपापल्या गरजेनुसार तो कमी जास्त प्रमाणात हवाच पैसा, पण त्याबरोबर ह्या गोष्टी पण हव्या, आहे का नाही? दादा अजून आला नाही. आज रस्त्यावर कोण नाही, आम्ही दोघंच आहे, सुनसान एकदम. त्या बाजूला पण स्टॉपवर कोण नाही, त्यामुळे एसट्या पण थांबत नाही, जातात सुसाट. चला मंडळीनू, गाठू रस्ता घराचा. मंडळीनू, आटपन्याला कॉलेजच्या इथं बघा लाइटिंग बघा, दांडियाची लाइटिंग, हा जबरदस्त एकदम. आज कितवा दिवस आहे, लवकरच यायला हवा रे आपल्याला.
उद्या
दादा कधी उशिरा येणार तेव्हा आम्ही येऊ तिथं.
उद्या या लवकर.
उद्या आहे ना सुट्टी, उद्या उशिरा आहे ना, उद्या आपण येऊ मस्त की गरब्याची लाइटिंग बिटिंग बघू.
हम्म.
परत पुढे जाऊन बाजारपेठेत
बॅनर पण लावणार.
शृंगारतळी बाजारपेठेत देवी आहे, देवीचं दर्शन घेऊ, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण दाखवू. ठीक आहे. मंडळीनू, तळी बाजारपेठेत उतरलाय आणि रत्नागिरी मेडिकलला आलाय. सचिनदाच्या मुलासाठी कुठचं ते एक औषध घ्यायचं होतं, दादानं दिला नाही लिहून, ते आता घेतो इथं. आणि या मेडिकलमध्ये एक दादा आहेत, ते माझे व्हिडिओ होते बघा समोर आतमध्ये आहेत ते, आता येतील. ते व्हिडिओ आपले नेहमी बघतात, मला इथं आलो की आवाज देतात लगेच. ते बघा हे समोर येत आहेत, ते स्माईल करतायत मस्त. आणि हे दादा पण बघतात. हां, एक मिनटं आपण तिकडे घेऊया. हां, कितीला आहे?
79, 10% डिस्काउंट.
अच्छा ठीक आहे. चला मंडळीनू, औषध घेऊन झाला. त्या मेडिकलमध्ये दादा आहेत ना, त्यांचं नाव विकास आहे. आता आपण जाऊ पोलीस चौकीजवळ. आपला नाझील भाऊ उभा आहे, नाझील नाव आहे त्याचं, नाझील. तिथं मग दोघं पुढं वेळम फाट्यावर जाऊ आणि अंकुश आणि सचिन दादा गेलेत CNG भरायला. आणि बाजारपेठेत आता एवढा भारी वाटतंय चालताना की एकदम फुल रोमॅन्टिक.
दल्ला माझा स्वभाव आहे लाजरा, मला काय पण पटकन कोणच्याशी बोलता येत नाही. कॅमेरा आपला अबोल यंत्र आहे म्हणून त्याच्याशी बोलता. चला ठेवतो आता. नाझील भेटला, आता आम्ही दोघं जातो फाट्यावर. बघा आज कसा कडक ड्रेसिंग मारून आलाय. मला वाटलं सकाळी गाडीत बसला, मला वाटलं खरोखर वाढदिवस आहे का काय याचा. पण त्याचा जुम्मा आहे आज. काय काय आहे, काय प्रोग्राम आहे घरी?
जुम्मा. जुम्मा. नाही नाही.
नाही ना? ओके चला. नाझील भाऊ मला म्हणला, बाबूभाई मस्त बारिश पडतोय तर आपण एक कडक चाय मारूया दाजीबा अमृत तुल्यमध्ये. आणि हे सर्व दादा बसले चहा प्यायला, बघूया. त्यांनी मला विचारलं कोणतं चॅनल आहे, तर मी त्यांना बोललो आपल्या चॅनलचं नाव. दादा सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलचं नाव आहे Assal Kokani. मी चिंद्रवळे गावातला आहे, बाबू दादा. चला आता मी चहा घेतो. मंडळीनू कारिंद शिजवला आहे, त्यातला एक सोलला, आता खायला सुरुवात करता. अर्धा खाल्ला पण. आतमध्ये आज श्रीलंकेबरोबर मॅच आहे ना, बाबा मॅच बघतायत. मी आपला जरा बाहेर बसला, मी पण मॅच बघायला जाईन आता. बाबू खेळतोय आतमध्ये, आई आणि सलू बाबूजवळ आहे. बाहेर जरा पाऊस पडतोय बारीक बारीक, म्हणून मग मी वरांड्यात बसलाय मस्त कारिंद खात. मग पुढं लाईटीचा उजेड जातोय अडुळशापर्यंत अंगणाच्या बाहेर, त्याच्या पुढं सगळा कालोख. तो पिक्चरमधला गाणं आहे ना, कुठला तो सिद्धार्थ जात होता, दे धक्का, त्यातलं गाणं आहे ना, नीरव शांतता अवतीभोवती नि रात किड एक किरकिर करती, तसा सेम फिलिंग आहे. काय ग बाबू केव्हा वाटतं दरवाजावर हे करतोय. चला आता खाता सगळं. आणि येताना काय व्हिडिओ करायला मिळला नाही, पाऊस बराच होता, त्यामुळं आता कारिंद खाऊन होतील, मग नंतर हा व्हिडिओ इथं संपवूया. मग परत भेटू नेहमीप्रमाणे उद्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत good night, tata, bye bye.